पंढरपूर तालुक्यातील चळे येथे वारंवार बिबट्या सदृश प्राणी हा पाळीव प्राण्यांवरती हल्ला करत आहे आणि यामध्ये कित्येक पाळीव प्राण्याचे जीव देखील गेल्याचे आपण याच्या अगोदर बऱ्याच वेळा पाहिले आहे. हा बिबट्या सदृश प्राणी नक्की बिबट्या की तरस हा मात्र संशोधनाचा विषय बनत चालला आहे. परंतु चळे व परिसरामधील नागरिकांमध्ये तसेच शेतकऱ्यामध्ये मात्र भीतीचे वातावरण आहे. त्यातच चळे येथील महावितरणकडून रात्रीचा शेतीसाठी विद्युत पुरवठा केला जात आहे आणि वारंवार चळे येथील शेतकऱ्यांना हा बिबट्या सदृश प्राणी दिसत आहे. त्यामुळे शेतकरी आपला जीव मुठीत घेऊन शेतामध्ये शेतीला पाणी देण्यासाठी जात आहेत. चळे येथे अशाच प्रकारे आजही अमित मोरे यांच्या गावालगतच्या शेतीमध्ये एक प्राणी शेळी किंवा बोकड अशा प्रकारचे एक मृत अवस्थेत दिसून आले आहे. मग नक्की याच्यावरती हल्ला हा बिबट्या सदृश्य प्राणी म्हणजे तरस का अन्य कोणत्या प्राण्याने केला आहे हे आता निष्पन्न होणे गरजेचे आहे. वारंवार वन विभागाला कळवून देखील वन विभाग याच्याकडे गांभीर्याने बघत नसल्याचे दिसत आहे. मग प्राणी प्राण्याबरोबरच आता नागरिकांवरती हल्ला केल्यानंतर, नागरिकांचे काही जीव घेतल्यानंतर वन विभाग याच्याकडे लक्ष देणार का असा प्रश्न मात्र चळे नागरिकांमधून दिसत आहे. आपण जो व्हिडिओमध्ये पाहत आहात हे मोठे बोकड आहे आणि हे बोकड शेतामध्ये आणून खाल्ल्याचे दिसत आहे. मग हे बोकड खाल्ले कोणी, बिबट्या सदृश प्राण्याने, तरस का अन्य कोणी प्राणी आहे याचा मात्र आता उलगडा होणे आवश्यक असल्याचे दिसत आहे.